गेली 58 वर्ष रुग्णांना सेवा देणाऱ्या व कोरोना काळात देवदूत ठरलेल्या जामखेड येथील ग्रामीण आरोग्य प्रकल्प अंतर्गत सुरू असलेल्या आरोळे हॉस्पिटल सध्या पावसाच्या पाण्यामुळे पाण्यात गेले आहे. या संपूर्ण हॉस्पिटलला पाण्याने वेढले असल्याने या ठिकाणी राहणाऱ्या नागरिक व रुग्णांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. किचनमध्ये देखील पाणी घुसले आहे. प्रशासनाने तातडीने पावले उचलून साठलेल्या पाण्याचा बंदोबस्त करावा, अशीही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश निमोणकर यांनी केली आहे. घटनास्थळी जामखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजय साळवे यांनी देखील पाहणी केली असून आरोळे हॉस्पिटलच्या समस्यांबाबत माझ्याकडे अनेक निवेदने आली आहेत, त्यामुळे तातडीने येथील समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत, अशीही माहिती मुख्य अधिकारी यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेशदादा निमोणकर, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप भाऊ टापरे, जामखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजय साळवे, सर्कल नंदकुमार गव्हाणे, देविदास भादलकर, संतोष गव्हाळे, विक्रम डाडर, सोनू वाघमारे, आसिफ खान, सुलताना भाभी, भाऊसाहेब डाडर, जब्बारभाई, तानाजी घायतडक, दादा कोल्हे, मोहन चव्हाण, राहुल जावळे, शेखर भरे, बाप्पू डाडर, अरबाज आतार, पप्पू होले व नितीन घायतडक उपस्थित होते.
जसा पाऊस सुरू झाला आहे त्यावेळेसपासून आम्हाला नगर परिषदनी काहीच लक्ष दिलेलं नाही. वर्षाला ही संस्था 75,000 रुपये टॅक्स भरते, पण तरी बी कोणतीही सुविधा इथे लाईटीची किंवा पाण्याची काही सुविधा नाही आहे. पण ते सुविधा नाही दिल्या तरी आमचं काही त्याच्याबद्दल म्हणणं नव्हतं. पण सध्या जी परिस्थिती निर्माण झालेली पाण्याची ती एकदम विचित्र आहे. आम्ही वारंवार नगर परिषदला ह्याबद्दल अर्ज पण दिलेले आहेत, पण आत्तापर्यंत त्यांनी काही मदत किंवा काही असं केलेलं नाही आहे. सध्या आहे ही परिस्थिती आहे आता.
आज आपल्या जामखेड शहरामध्ये कोरोनाच्या काळात ज्यांना आपण देवदूत म्हणत होतो हे आरोळे हॉस्पिटल आज अक्षरशः एक 3-4 दिवस झालं इथं कंटिन्यू पाणी येते आतमध्ये. आणि मी आता सगळा परिसर फिरून पाहिला तर जे पलीकडं जे हॉस्पिटलचा जो स्टाफ आहे त्यांचीसुद्धा घरं सगळे अक्षरशः पाण्यामध्ये आहेत. तर आम्ही स्वतः आत्ता जाऊन आम्ही सगळ्यांनी जाऊन तिथून थोडं पाणी काढून दिलं आहे साईडला. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय, नगर परिषदेला मी CO सरांना फोन केला, तहसीलदार साहेबांना फोन केला, PI साहेबांना फोन केला, त्यांनी सर्कल साहेबांना त्यांना पाठवून दिलं आहे इकडं. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय काय माहिती आहे का, ह्या ज्या जामखेड आणि करमाळा जो रोड आहे त्या रोडला आहे ना इथं समोर एक पूल आहे, तो पूल बंद असल्यामुळं हे पाणी आतमध्ये आलेलं आहे. तर तो पूल 100% तहसीलदार साहेबांनी, PI साहेबांनी, CO साहेबांनी तो पूल तेवढा मोकळा करून जर दिला तर हे सगळं पाणी तलावात जाईल तिकडे पुढे आणि या ठिकाणी हे पाणी साचणार नाही परत. इतकं मोठ्या प्रमाणात इथं नुकसान झालेलं आहे हॉस्पिटलमध्ये. ते अक्षरशः आत्ताच आम्ही अध्यक्ष प्रदीप भाऊ ठीक आहे, CO साहेब पण आलेले आहेत. इतकी सगळी परिस्थिती इतकी भयानक आहे इथं आतमध्ये. त्याच्यामुळे थोडं लक्ष घालून सगळ्यांनी जर हे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तर हे 100% चांगलं होईल. तर आम्ही 100% एक तासाच्या आत हे पाणी काढून देण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहोत इथून सगळं खाली इकडं नदीला. तर त्यासाठी प्रशासनाने सुद्धा आम्हाला तसं सहकार्य केलं पाहिजे, कारण तो पूल काहीतरी इथलं आता आल्याच्यानंतर म्हणले त्याचं काहीतरी अतिक्रमण आहे, त्याचं काहीतरी वाद झाला होता पाठीमागे. तर CO साहेबसुद्धा आलेले आहे तिथं. तर ते त्यांनी सगळ्यांनी ते बघून तो आम्हाला ते आम्ही आमचं म्हणणं नाही की ते टपरी काढा किंवा अतिक्रमण काढा, पण ते पाणी तिथून त्या पुलातून गेलं पाहिजे तेवढं फक्त तो CO सरांनी आम्हाला तो मार्ग काढून दिला. तर इथं बऱ्यापैकी हे पाणी सगळं निघून जाईल तिकडं.
55 वर्ष झालं बड्डे झाला आणि 55 वर्षापासून आरोग्याची सेवा रविदादांनी, शोभाताईंनी, मम्मी पप्पांनी खूप आरोग्य सेवा दिलेली आणि त्यांच्याच घरांनी आज पाणी घुसलंय तर त्यांनाच आरोग्य सेवा भेटाना, का की नगर परिषदमधून कोणी लक्ष देत नाहीये. आम्हाला कचऱ्याच्या गाड्या येत नाही. आमच्या ह्या दादांच्या घरांनी पाणी घुसलं तिथं कोणी लक्ष देत नाही. एक आठवडा झाला आमच्या बाया पाणी काढू काढू मेसच्या बाया वैतागून गेल्यात. 8 दिवस झाला आम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या म्हणतो, कोणी लक्ष द्या नाही आमच्याकडे. करोनाच्या काळामध्ये समजा अख्खा जामखेड तालुका ह्या हॉस्पिटलला होतं, पण आता एका माणसाला बोलवलं तरी कोणी येत नाही आमच्याकडे. त्या पूर्ण शहरामध्ये पाणी आहे, आम्हाला कुठंच बसायला अख्ख्या दादांच्या बंगल्यामध्ये पाणी आहे. आता समजा लोकांनी बघितलंय की अख्ख्या दादांच्या बंगला पूर्ण पाण्याने गच आहे.
खेड तालुक्याची आरोग्य वाहिनी ग्रामीण आरोग्य प्रकल्प म्हणजे CRHP, त्यावेळेस जगावर कोरोनाचं संकट आलं होतं, जे महामारी होती, त्यामध्ये जामखेड तालुका असेल किंवा शेजारचा आष्टी, पाटोदा, भूम, करमाळा या तालुक्यातल्या लोकांना ज्यांनी आरोग्याची सुविधा दिली, त्याच CRHPमध्ये आज इतकं पाणी भरलेलं आहे की जे रविदादा आहेत त्यांच्या बंगल्यामध्ये सुद्धा पाणी आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये एक कॅम्प हा एक महिना किंवा 15 दिवसाला चांगल्या बाहेरचे जे चांगले चांगले डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून कॅम्प लावला जातो आणि तो विनामूल्य असतो. अशा ज्या मोफत सुविधा देणाऱ्या हॉस्पिटलला या ठिकाणी त्यांनी तक्रारी अर्ज दिलेले आहेत नगर परिषदला, तरी देखील नगर परिषदेचा भोंगळ कारभार या ठिकाणी आज दिसून आलेला आहे. कारण की जो नैसर्गिक प्रवाह होता करमाळा रस्त्याचा, त्या रस्त्याचा जो पूल आहे त्या पाणी जे पलीकडे जात होतं तो बंद करण्यात आलेला आहे आणि ते पूर्ण पाणी इकडं आरोळे हॉस्पिटलमध्ये भरलेलं आहे. आता आम्ही फिरून पाहिलं असतं, महेशदादा होते, पूर्ण ते जे मेस जे ज्या ठिकाणी अन्न शिजवलं जातं त्या ठिकाणी सुद्धा खालून असं पाणी उपळतंय. तरी असं अशा ठिकाणी ज्या CRHPमधून आरोग्याची प्रत्येकाची तालुक्यातल्या माणसाची काळजी घेतली जाते, आज त्यांच्याच आरोग्याची काळजी करण्याची म्हणजे वेळ आलेली आहे.
म्हणजे महाराष्ट्रातून ज्या ठिकाणी बाहेर देशातून फॉरेनर या ठिकाणी व्हिजिट करायला येतात, ज्या हॉस्पिटलनी 1972च्या दुष्काळात देखील डॉक्टर साहेबांनी अख्ख्या तालुक्याला रोजगार उपलब्ध व्हावा किंवा प्रत्येकाच्या शेतात ताली टाकलेल्या आहेत, त्या टायमाला बिल्डिंगच्या माध्यमातून जे कामं झाले आज त्यांच्याकडे नगर परिषदने किंवा प्रशासनाने दुर्लक्ष केले तरी प्रशासनाला अशी विनंती की तात्काळ या ठिकाणचं पाणी आणि ज्या काही त्यांनी सांगितलेल्या ज्या त्यांच्या अर्ज आहेत त्याप्रमाणे त्यांना सुविधा द्याव्यात, अन्यथा या परिसरातील नागरिकांसह महेशदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
बरोबर आहे म्हणून होऊ ना, त्याला काय होतं? नाही नाही, काही नाही होत.
आज जामखेड शहरामध्ये झालेल्या गेल्या 2-3 दिवसापासून जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अनुषंगाने आरोळे हॉस्पिटलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. या प्रभागाचे सन्माननीय नगरसेवक आणि शहरातील अतिशय प्रतिष्ठित नागरिक यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही नगर परिषदेच्या टीमने तात्काळ व्हिजिट दिली. पत्रकार महोदय देखील त्यावेळेस तिथं उपस्थित होते. संस्थेचा कारभार पाहणाऱ्या आपले कर्मचारी, त्यांचे पदाधिकारी हे देखील तिथं उपस्थित होते. त्या ठिकाणी स्थळ पाहणी केली असता असे जाणवलेले आहे की संस्थेच्या जागेच्या मालकीमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेले असल्यामुळे या ठिकाणी जो पूर्वीपासून जो पूल होता आणि नैसर्गिक प्रवाह जो वाहत होता तो प्रवाह हा पूर्णतः बंद झालेला आहे. हे मुळात बेकायदेशीर आहे असं सगळ्यांचं इथं चर्चा झाल्यानंतर मत झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सगळी नगर परिषदेची यंत्रणा आणि सर्व उपस्थित राहून संस्था चालकांनीच त्यांच्या हद्दीमध्ये जे काही अतिक्रमण झालेले आहेत किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही स्ट्रक्चर झालेले आहेत त्याबद्दल संस्थाचालक अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती देतील माझं बोलणं झाल्यानंतर. परंतु तात्काळ कारवाई आपण लगेच सुरू करत आहोत. CRHPचा इतिहास हा खूप मोठा आहे. या संस्थेने कोविड काळातच नाही तर तत्पूर्वी देखील मोठ्या प्रमाणावर समाजसेवा केली आणि आज देखील या ठिकाणच्या प्रभागातील लोकांच्या म्हणा, तालुक्यातील लोकांच्या म्हणा, जिल्ह्यातील लोकांच्या म्हणा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील देखील लोकांच्या आरोग्यविषयक सेवा करण्याचं काम CRHP अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे. त्यांनी आमच्यासमोर त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत. त्या समस्यांची योग्य दखल आम्ही घेतलेली आहे आणि तात्काळ कारवाई करायला सुरुवात केली आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावं.